मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या राशीसाठी मे महिन्याचा नवीन आठवडा कसा असणार जाणून घ्या. तुमच्या व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कसे असेल सर्व काही आणि सर्व राशींचे साप्ताहिक राशी भविष्य आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमची कोणती रास असेल ती कमेंटमध्ये नक्की सांगा. मे महिन्याचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात अनेक मोठ्या ग्रहांचं संक्रमण देखील आहे, त्यामुळे हा आठवडा अनेक राशींसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर आणि आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल, सर्व राशींचे आज मी सांगणार आहे. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी मे महिन्याचा दुसरा आठवडा चांगला असणार आहे. या दरम्यान तुमचा आत्मविश्वास जास्त असेल, कोणीही तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही. तसेच या काळात तुमच्या कुटुंबियातील सदस्यांची विशेष काळजी घ्या. तसेच नोकरीत प्रमोशन मिळू शकतं. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. कुटुंबात सुख शांती टिकून राहील. वृषभ रास. वृषभ राशीसाठी नवीन आठवडा शुभकारक असणार आहे. या काळात तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमध्ये अनेक बदल दिसून येतील. तुमचं मन धार्मिक कार्यात रमेल. तसेच एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करायची असल्यास हा आठवडा तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. मिथुन रास. मिथुन राशीसाठी नवीन आठवडा काहीसा चढ उतारांचा असणार आहे. या आठवड्यात मिथुन राशीत ग्रहांचा संक्रमण देखील होणार आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतो. यासाठी तुम्ही कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका. धार्मिक गोष्टीत तुमचं मन गुंतवा. तसेच शारीरिक स्वास्थ्याची काळजी घ्या. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना नवीन आठवड्यात भाग्याची साथ मिळणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या डाईटवर भर देणं गरजेचं आहे. तसेच तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. कामात तुमचं मन रमेल. तसेच नवीन कामाच्या ऑर्डर्स तुम्हाला मिळतील. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. सिंह रास. सिंह राशीसाठी नवीन आठवडा चांगला असणार आहे. या काळात तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. तसेच कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. उत्पन्नाचे नवे मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. या काळात शेअर मार्केटमध्ये तुम्ही पैशांची गुंतवणूक करू शकता. आरोग्याची काळजी घ्या. कन्या रास. कन्या राशीसाठी नवीन आठवडा लाभदायक असणार आहे. या कालावधीत समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. तसेच तुम्ही काही मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. तुम्हाला भौतिक सुखसुविधांचा चांगला लाभ घेता येईल. उत्पन्नाचे नवे मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. कुटुंबात सुखशांती लाभेल. तर मित्रांनो, या होत्या या राशी. तुमची याच्यापैकी कोणती एक रास असेल तर मला कमेंटमधून नक्की कळवा. आणि जर तुमची ज्या राशी असतील तर या प्रकारे तुम्हाला लाभ आणि उपयोग होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.